आंदोलन करू, सरकारला हैराण करू आणि सरकारला ओला दुष्काळ जाहीर करायला भागच पडेल.
शे हे जे सरकार आहे आता सध्या सत्तेमधलं, नेहमी सांगत आलेलं की आम्ही शेतकरी हिताचं सरकार आहे. काय वाटतं?
काय नेमकं केलं ते सांगावं त्यांनी. हे शेतकऱ्याच्या हिताचं नेमकं काय त्यांनी केलं हे तरी एकदा सांगा आम्हाला समजावून. पूर रेषेत नाहीत त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, कारण दहा मे पासून जो पाऊस पडतोय त्यामुळे सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे यावर्षी गर्भधारणा अतिशय कमी होणार आहे आणि त्यामुळे द्राक्षाचं पीक फार कमी होणार आहे. हे नुकसान कुठल्याही पंचनाम्यामध्ये येणार नाही आहे.
ओला दुष्काळाचे नेमके निकष काय आहेत? कारण अं, मुख्यमंत्र्यांनी म्हणले की ह्या अं, ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही.
नाही, मी तेच सांगितलं की स्वतः मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा वारंवार सरकारला पत्र लिहून ओला दुष्काळ जाहीर करा असं मागणी करत होते आणि आता ते म्हणतात की ओला दुष्काळ ही संज्ञाच नाही. राहून दे ओला दुष्काळ, म्हणजे दुष्काळाची व्याख्या काय? जेव्हा पीक हातात येत नाही तेव्हा त्याला दुष्काळ म्हणायचं. मग आता पावसानं पीक गेलंय, पुरानं पीक गेलंय म्हणजे दुष्काळच आहे का नाही? मग तो कोरडा दुष्काळ असो, उलट कोरड्या दुष्काळापेक्षा ओला दुष्काळ हा जास्त नुकसानीचा असतो. कोरडा दुष्काळ कसा असतो? एकतर अजिबातच पाऊस पडत नाही, त्यामुळे पेरणीच करता येत नाही म्हणून दुष्काळ, म्हणजे किमान खर्च तरी शेतकऱ्याचा वाचतो, नाहीतर पेरणी झाल्यानंतर पाऊस लांबतो आणि मग पीक करपून जातं, त्यातही फक्त बियाण्याचाच खर्च शेतकऱ्याचा होतो. पण ओल्या दुष्काळामध्ये पीक कापणीला आल्यानंतर पीक सगळं नष्ट झालेलं आहे आणि आता ते कुजलेलं शेतातलं पीक काढायला कापणीपेक्षा जास्त खर्च येणार आहे. म्हणजे शेतकऱ्याचा शंभर टक्के खर्च होणार आहेच, पण उत्पन्न मात्र शून्य अशी परिस्थिती आहे.
शेतकऱ्यांचे
सरकारने जर ओला दुष्काळ जाहीर जर नाही केला, त्यावर तुमची उपाययोजना काय?
आमची लढाई आंदोलन करू, सरकारला हैराण करू आणि सरकारला ओला दुष्काळ जाहीर करायला भागच पडेल.
शे हे जे सरकार आहे आता सध्या सत्तेमधलं, नेहमी सांगत आलेलं की आम्ही शेतकरी हिताचं सरकार आहे. काय वाटतं?
काय नेमकं केलं ते सांगावं त्यांनी. हे शेतकऱ्याच्या हिताचं नेमकं काय त्यांनी केलं हे तरी एकदा सांगा आम्हाला समजावून.